नमस्कार. मराठी साहित्य व कला सेवा आयोजित एक शुभेच्छा माझीही या उपक्रमाअंतर्गत मी सानिका कुपटे, माझी एक मकर संक्रांतीवर मी लहान शाळेत असताना एक कविता केलेली, ती वाचून दाखवते. तिळगुळ कवितेचं नाव आहे तिळगुळ. तीळ आणि गुळाचे भांडण एकदा झाले. तीन तीळ आणि गुळाचे भांडण एकदा झाले. तीळ म्हणाला गुळाला, तू नुसती गोड गोड गोळी, जीभ सर्वांची होते हुळहुळी. गुळही म्हणाला रागाने गुळही म्हणाला रागाने, तू आहेस एवढासा तुकडा, फुंकर मारता उडून जाईल फडाफडा. भांडण दोघांचे विकोपाला गेले. भांडण दोघांचे विकोपाला गेले. पदार्थाच्या राज्यात जाऊन धडकले. पदार्थाच्या राजाने युक्ती एक केली. पदार्थाच्या राजाने युक्ती एक केली, दोघांना जवळ आणण्याची शक्कल लढवली. तीळ आणि गुळाला एकत्र त्याने केले. तीळ आणि गुळाला एकत्र त्याने केले आणि त्यांचे लाडू खमंग बनवले. आणि त्यांचे लाडू खमंग बनवले. दिवस होता तो संक्रांतीचा. दिवस होता तो संक्रांतीचा, आनंदाने तिळगुळ वाटायचा. म्हणून त्या दिवसापासून म्हणतात, तिळगुळ देऊन सर्वजण, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचा तीळ सांडवू नका, आमच्याशी भांडू नका, आमचा तीळ सांडवू नका, आमच्याशी भांडू नका. आपल्या मराठी साहित्य व कलासेवा या ग्रुपमधील सर्वांना मकर संक्रांतीच्या माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.